नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीमध्ये अजून लाखो लाडक्या बहिणी बाद होणार आहेत. सव्वीस लाख चौतीस हजार हा आकडा जरी आपल्यासमोर आला असेल तर तो छोटा आणि कमी आकडा आहे. आता बघा, इथून पुढच्या काळात हा आकडा कसा वाढत जातो, सरकारने शक्कल काय लढवली आहे आणि तुम्ही ॲटोमॅटिक त्या शकलेमध्ये फसल्या जाणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला यामध्ये काही पर्याय दिसतो का बघा, माझ्याकडून काही सूचना भेटू शकतात त्या ऐका आणि यानंतर मात्र सरकारने जी शक्कल लढवली आहे तुम्हाला ट्रॅप करण्याची, त्यामध्ये तुम्ही फसलात असं आपल्याला जाणवतं. बघा लाडक्या बहिणींनो, इतके दिवस सुरुवातीला जूनपासूनची योजना सुरू झाली, नियम जूनपासून लागू झालते. जून दोन हजार चोवीस ते दो दो जून दोन हजार पंचवीस म्हणजेच एक वर्षापर्यंत सगळं काही व्यवस्थित होतं. मात्र जून जुलै आता जे हप्ते रुकवले गेले तिथून जे सगळं काही बदललं ते मात्र आता इथपर्यंत आलं की आता सगळ्या गोष्टी अवघड बसल्यात. आता कशा अवघड बनल्या तुम्हाला त्या गोष्टीचं उत्तर देतो. यासोबतच बऱ्याच लाडक्या बहिणी, आता लाखो लाडक्या बहिणी या योजनेपासून पुन्हा बाद होणार. जो सव्वीस लाख चौतीस हजाराचा आकडा वाटत होता, आता त्याच्याहूनही जास्त आकडा समोर येऊ शकतो. त्याचं कारणही मी तुम्हाला सांगतो. आता बघा काय आहे ते. हं, बघा लाडक्या बहिणींनो, सरकारने Ekyc करायला कंपल्सरी केलं. मग आम्ही म्हटलं की Ekyc आम्ही करतो, काही प्रॉब्लेम नाही आहे त्यामध्ये. मग सरकारने त्यामध्ये काहीच अडचण नाही असं सांगितलं. आता त्यामध्ये अडचण आली त्या बिचाऱ्या ज्यांचे पती हयात नाहीत आणि ज्यांचे वडीलही हयात नाहीत. आता अशांमध्ये एक तोडगा निघालता की ज्यांचे पती हयात नव्हते, त्यांचे वडील होते, त्यांनी Ekyc करता येत होती वडिलांच्या नावावर, म्हणजे विधवा विधवाच्या स्वरूपात. मात्र ज्यांचे पतीही नाहीत, वडीलही नाहीत किंवा अशी कन्या जी आणखीन अविवाहित आहे मात्र वडील हयात नाहीत, त्याच्यावर अजून तोडगा सरकारने काढला नाही, तो तोडगा निघेल. मात्र सरकार त्याच्यावर काम करते. मात्र तुम्हाला एक गोष्ट सांगतो का, असं खा तसं खा, सरकारच प्लसमध्ये आहे. मग आता कसं सरकार प्लसमध्ये आहे तर बघा, सरकारने आणखीन एक आपल्यासमोर नवीन चाल टाकलेली आहे आणि त्या चालमध्ये आपल्यात फसले जाणार आहोत. बघा, सरकारने काय सांगितलं आहे की लाडक्या बहिणीसोबतच लाडक्या भावाची आणि लाडक्या वडिलांची सुद्धा Ekyc करायची आहे. बघा सर, लाडक्या बहिणींनो, हे थोडंसं व्यवस्थित ऐका. आता आपल्याला इथे कळालं नव्हतं, आपल्याला व्यवस्थित वाटलं होतं की ठीक आहे चला, म्हणजे काय तर माझ्यासोबत माझ्या नवऱ्याची सुद्धा Ekyc करायची. मग मी काय म्हटलं की जाऊ द्या चला, काय हरकत नाही, करून घेऊ, लाभ तर भेटतोय ना, ठीक आहे. मात्र तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने सांगतो, अशा लाखो महिला आहेत ज्यांच्या म उत नवऱ्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त येतं. किती लाखो महिला आहेत ज्यांच्या म नवऱ्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त येतं आणि अशा लाखो अविवाहित महिला आहेत किंवा मुली आहेत ज्या एकवीस वर्षाच्या आहेत, त्यांच्या वडिलांचं उत्पन्न जे आहे अडीच लाखापेक्षा जास्त येतं. आत ऑब्व्हियसली ते घर चालवत आहेत, मग त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त येणारच. मग काय, तर तुम्ही पात्रतेतून अपात्रतेकडे गेलात म्हणून समजा. आता सरकारनं ही शक्कल लढवलेली कोणाच्या लक्षात आलेली होती का? सरकारने हे का पाऊल उचललं बघा, कारण तुमचं जे अपात्रतेचं सिस्टीम आहे ते सरकार म्हटलं की आम्ही जे आहे एक वर्षाखाली सांगितलं होतं, म्हणजे हा नियम आजचा आहे का? नाही. मग काय वर्षाखाली सांगितलं. मग हा नियम पूर्ण सरकारने बोर्डावर उतरला तसा वेबसाईटवर टाकलेला आहे की उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. पण त्यावेळेस सरकारने असं नव्हतं सांगितलं की दोघांचे उत्पन्न तपासण्यात येईल. म्हणजेच काय, तर लाडकीचं आणि लाडकीच्या नवऱ्याचं किंवा लाडकीचं आणि लाडकीच्या पतीचं, सॉरी वडिलांचं. मात्र यामध्ये जे आहे सरकार कोंडी करून पाहत आहे असं आपल्याला दिसत आहे. आता मला एक गोष्ट नक्की सांगा, ज्या महिला पासष्ट वर्षाच्या जवळपास पोहोचतात, ज्या महिला साठ वर्षाच्या वडील वर पोहोचतात, त्यांच्या त्या महिलांचे पती नसतील हयात, वडील तर कुठून हयात असतील, पती तर नसतील हयात, मग त्या कुठून तुम्हाला जे आहे लिंक करून देणार, कोणाचं ॲफिडेव्हिट देणार की हे माझे वारसदार आहेत किंवा काय माझं जे काही वडीलधारी आहेत, कोणाचं उत्पन्न देणार, काय नेमकं चालवलं सरकारनं, याबाबत जे आहे संभ्रम निर्माण झालेला आहे. प्रश्नाचे उत्तर घ्यायचा मी प्रयत्न करत आहे, वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर भेटत आहेत. मात्र कसं आहे, या गोष्टीवर अजूनही तोडगा निघालेला नाही की ज्या महिलांचे वडील आणि प नवरा हयातच नाही त्यांनी Ekyc कोणती करायची. कारण अशा बऱ्याच महिला आहेत किंवा लाखो महिला आहेत किंवा अशाही महिला भेटल्या ज्यांचे वडील हयात नाहीत, नवरा हयात आहे मात्र घटस्फोटित आहे आणि तो त्या बाजूला राहतात, मग त्यांची Ekyc कशी करण्यात येईल, कारण ते घटस्फोटित असतात. मग अशाला कोण तोडगा देणार? तर अशाला मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, एकच तोडगा निघला जातो, ते म्हणजे ॲफिडेव्हिट. कारण जर पती किंवा वडील हयात नसले तर मग दुसरा काही पर्याय येतो का, तर ते असतं ॲफिडेव्हिट. ॲफिडेव्हिट म्हणजे आपलं स्वयंच जे आहे आपण जे आहे त्याच्यामध्ये खुलासा करणार असतो की माझ्यासोबत असं असं घडलं, यामुळे मी स्वतःच याची जबाबदार आहे. म्हणजेच काय, तर मी स्वतःचं पालकत्व स्वीकारलं, मीच घरात मेन आहे, या गोष्टी ज्या आहेत समोर येणार असतात. आता हा सगळा मुद्दा जो आहे कळीचा असून कळकळीचा जरी असला तरी मी जे तुम्हाला मुद्दा सांगितला तो लक्षात आला का, की सरकारनं तुम्हाला फसवलेलं आहे, ट्रॅप केलेला आहे. फसव सरकारने फसवलेलं नाही, माफ करा माझ्याकडून शब्द चुकत आहेत. सरकार बिलकुल तुमच्याशी सहमत आहे, सरकारने नियम पाळले आहेत, तर सरकार फक्त जे नियम टाकलेले आहेत ते कडक केले आहेत. इथे कोण फसणार आहे, जे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्नधारक आहेत. कारण सरकारची स्पष्ट सूचना आहे की लाडकीसोबतच लाडकीच्या परिवारातील एक म्हणजेच वडील किंवा त्यांचे मिस्टर असे कोणीही जे आहे आपल्याला Ekyc करून देऊ शकतंय. म्हणजेच काय, तर सरकारचं काय म्हणणं आहे, लाडकीचं उत्पन्न तर अडीच लाखापेक्षा जास्त नसायलाच पाहिजे, मात्र लाडकीच्या मिस्टरांचं उत्पन्नसुद्धा किंवा वडिलांचं उत्पन्नसुद्धा अडीच लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. आणि सरकारने जे आहे या तिन्ही गोष्टीमध्ये जर लाडकीचं उत्पन्न कमी असेल किंवा लाडकीच्या म्हणजेच मिस्टरांचं किंवा पतीचं उत्पन्न जे आहे जास्त असेल तरी सरकारने लाडकीचा फॉर्म अपात्र करण्यास सुरुवात केली आहे. बघा, पहिली अट. दुसरी अट मात्र लाडकीचं उत्पन्न जे आहे कमी असेल किंवा लाडकीच्या मिस्टरांचं सॉरी वडिलांचं उत्पन्न जास्त असेल म्हणजे अविवाहित, तरी त्या लाडकीचा फॉर्म अपात्र करण्यास सुरुवात केली आहे. आणि तिसरी म्हणजे त्यांचं उत्पन्न कमी असेल मात्र लाडकीचं उत्पन्न जर जास्त असेल तरी अपात्र. म्हणजे तिन्ही कंडिशनमध्ये तुम्हालाच फुल्ली भेटती. जर घरामध्ये तुमच्या खरंच अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तरच आता तुम्ही पात्र आहेत, तरच तुम्हाला पैसे भेटणार, नाहीतर तुम्हाला आता पैसे भेटणार नाहीत. सगळीकडून कोंडी झालेली आहे, सगळीकडून जे आहे आता आपल्याला सरकारने म्हणजे जे म्हणजे या यामध्ये बघा फिल्टर लावलं सरकारने. कसं असतं, काही गोष्टी अशा असतात की बघा एखादी योजना काढली तर या योजनेला जर सरकारचा उद्देश असेल गरीब कल्याण लोकांसाठी द्यायचा, तर बरेच असे भोंगे भग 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 इकडून तिकडून, जसे की लाडके पुरुषसुद्धा आलते, तसे कोणी येतात. मात्र याला फिल्टर करावं लागेल. मग या फिल्टरेशनसाठी खरं कोण पात्र आहे, खरं कोण अपात्र आहे, त्यासाठी ह्या खटाटोप जे आहे सरकारने केला आहे. मात्र यावरून मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की जवळपास लाखो लाडक्या बहिणी आता अपात्र होणार, लाखो लाडक्या बहिणी अपात्र होणार, कारण त्यांचं उत्पन्न त्यांच्या मिस्टरांचं सुद्धा पकडलं जाणार. आणि ऑब्व्हियसली ज्या मुली एकवीसच्या घरीच आहेत, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं नाही, त्यांचे वडील घर जर चालवत असतील, अशा मी किती केसेस पाहिलेले आहेत. त्यांचे वडील घर चालवतात वगैरे आणि त्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा ढळढळ जास्त आहे, राहायला वगैरे चांगलं स्टँडर्ड लिव्हिंग असतं त्यांचं. मग अशांना सरकार कुठून पैसे देईल आणि ते आता पकडले जाणार. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो, यामध्ये तुम्ही बसता का बघा. यामध्ये तुम्ही बसत नसताल, तुमच्या मिस्टरांचं उत्पन्न कमी असेल, तुमचं उत्पन्न कमी असेल, तुमच्या वडिलाचं उत्पन्न कमी असेल तर मात्र तुम्हाला फायदा भेटणार, नाहीतर लाखो लाडक्या बहिणी ज्या आहेत आजपासूनच अपात्र व्हायला सुरुवात होणार, एवढं मात्र लक्षात ठेवा. यासोबतच सरकारचं आणखीनही धोरण पती महिला हयात नाहीत, वडील हयात नाहीत यांवर स्पष्ट नाही Ekyc चं, पण मी मात्र प्रयत्न करत आहे कोणत्याही परिस्थितीत तिथं कॉन्टॅक्ट करून जे आहे तुम्हाला ही बातमी द्यायचा. त्याच्यामुळे त्या महिलांनी घाई करू नका. आत्ताच जे आहे Ekyc आपल्याला दोन महिने आहेत अजून, दोन महिन्यात कधी करू शकतो, घाई गडबड करायची गरज नाही. काय आपला सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता काय रुकला नाही, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. माहिती जर युजफुल असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि ते हाईप काहीतरी येतं बटन खाली ते हाईपचं, ते पण करा. जास्तीत जास्त लाडक्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा.